दीदीच आहे मध्ये दीदीचं. तर चला, काळजी घ्या. लय बोलतो, एवढं खुश वाटतं ना, इतकी बोलते. राजश्री पाहिजे होती मम्मा.
हे असं आहे इकडं वातावरण असं आहे. बरं.
टोपी कोण निघाले ते?
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये माझ्या मनापासून स्वागत करते. आपल्या नवीन घरात छानशी सुरुवात करू. तर आता का नाही तुम्हाला सांगते, गायू रानू झोपलेली आहे, साडे दहा वाजलेले आहेत, गाई उठलेली नाही बिलकुल, म्हणजे झोपून शांत आहे. तोच मला रूम साफ करायचा आहे, तो बेडरूम बनवायचा आहे आपल्याला. तर चला, गायू कशी झोपलेली, उठलीच नाही अजून. तर चहा पाणी झालेलं आहे. ह्याच्या आधी ना चहा करत पित नव्हती. ह्यांचा फोन पण आलेला. रात्री खूप रडलेली, इतकी जोर जोरून आरडून रडत होती ना, म्हणून खूप रडत होती. कारण सात वाजता बघा, साडेसहाला हे आलेले आणि दिवसभर तर रडतच होती. पण काम कुठलं म्हणजे फोन चालू असायचा आणि असायचा, म्हणजे ह्या कुठं कुठं मला ज्यादा हे वाटतं ना की मला तिची गरज खूप आहे, त्यावेळी तिथं मला खूप तिची आठवण येते राजश्रीची. तर तुम्ही म्हणसाला कोण नवीन बघताय त्यांना कळणार नाही राजश्रीची. त्याचं त्यामुळं खूप रडलेली. त्याने आता फोन केला, म्हटलं काल जेवली नाहीस काय नाही, रात्री परत हात असा ताप आलेला तुला मी बघितलेलं, जेव पहिल्यांदा, नाश्ता कर, ब्रेकफास्ट कर आणि गोळी घे. गोळी ठेवून गेलेले आहे तिथं. तर मी म्हटलं आता नाश्ता करते नुसती, म्हटलं चहा बनवला आहे मी, तर पे आणि काहीतरी चपाती वगैरे खा आणि मग द औषध घेऊ, असं नको घेऊस, अशक्तपणा आहे, कुठं चक्कर येऊन पडेल. हो म्हटलं आहे. तर चला, जावई बापूंचा फोन अलाउड नाही काय नाही. ही बघा जावई बापूंचा फोन आहे, पप्पांचा फोन घेती गायू आणि आपली लावत असती. तर मी चार्जिंगला लावते, माझा फोन आहे, तुम्हाला व्हिडिओ बनवत आहे. तर मी चहा घेतला आहे. तर काळजी नका करू, काय करू, मला दुःख आल्यानंतर मी रडते, अशी काळजी नका करू. आपल्याला तो बेडरूम बनवायचा आहे गायूपसला. तर गायूराने झोपलेले, चप्पल घालते, बिना चपलीचं तर फिरत नाही बिलकुल. आणि आता तर घाण आहे आहे नाही, आणि थंडी पण आहे, गरमी पण हा. खूप मोठ्या मोठ्या इतक्या रूम आहेत की तुम्हाला तुम्ही बघता बघता ही होईल परेशान, बघता बघता तुम्ही, आणि मी काम करता करता परेशान. ठीक आहे, तर चला गायुराणी बघते का झोपले बघू आपण. तर गायुराणी झोपलेलीच आहे ग. आपण लाईट ऑन करते, मी वर चढते, थोडंसं बसते आणि हां हां ही लाईट आहे, तर दिसतंय ना, हीटर चालू आहे. कारण गरम हीटर चालू ठेवलेलं आहे. उठायला पाहिजे का नाही, खायला प्यायला देते ना.
ए के ए रे के का ए का पप्पा गए ड्युटी. पप्पाच्या मांडीवर उठत नव्हती. झोपतो वे बघा या, झोपते वे तू. अगं बाया राणी, हे बघ ज- नवीन आहे ब्लँकेट. काय केलं गायून, हे आता आपली मशीन काढली की नाही, हिला शिलाई मारायला पाहिजे. हे वडलं थोडंसं निघलेलं कोपरा वडून वडून पिलू पिलू आणि गायचं काम आहे, दोघी बहिणी करते. तर आता कधी करायची सांगा बरं. मी लय दोन्ही बहिणी नाटकं बाज आहेत. झोपली बघा, उलटी झोपली उलटी. राजश्री खूप पालती झोपायची, तिला लय आवड. नाही रे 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 ए कोण आहे रे वा? हा झोपा. हे कामच होईना हे ना, हात दुखायला लागले खूप. हे काल घासलंय ना, दुखायला लागले. ही बोट काम करणार झालंय फक्त. हे तर असं मी काम करायला लागले, हा बोट असाच ठेवून, ही बघा असं डावा हात ज्यादा काम करत नाही, पण असं करायचं आता. डावा हात पण कामाला लावायचा आता. ही आहे डावा, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये उजवा दिसतो, ठीक आहे. आणि हा आहे उजवा, उजव्याच हाताला लागलेला आहे. तर गायू लिहिते उजव्या हातानं, तोच व्हिडिओमधनं उलटा दिसतो. पण कसं आहे, मी एडिटिंग मीच करते, कारण प्रतीक्षा ताईंची कमेंट आलेली, ताई व्हिडिओला एडिट कोण करते का, तर मीच करते ताई. जावाई बापू व्हिडिओमध्ये पडत नाहीत, सोनू पिलूला देत नाही मोबाईल मी, कारण गेम भीम पिलू सोनू खेळतो गेम थोडा म्हणून. आणि दुसरी गोष्ट, ह्याच्यात त्याचं डोकं ठेवायचं नाही, कारण आता खूप काम आहे त्याला श शिक्षणाचं, त्यामुळे त्यामुळे त्याला काही सुद्धा हे करत नाही आणि मीच करते. पहिलं यूट्यूब खोलून राजश्री गेल्यानंतर दोन तीन महिने मी घेतला नव्हतं, मी शिकत नव्हती, पण त्याच्यानंतर माझी मीच करायला लागली. तर खूप ताईंचं असं म्हणणं असतं कधी की एडिट करते, पण ती काय झालेलं आहे, उलट आहे ती सरळ करत नाही मी, जाऊ दे म्हणते, बाकीचं मी जोडते, जोडाजाडी व्हिडिओ अपलोड करायचं हे सगळं मी करते, फक्त ती सोडून दिलंय मी. काय ते उलट आहे ती सव ही व्हिडिओमध्ये उलट दिसतं, ती सरळ करायचं नाही करत मी. शिक तिथंच असतं ऑप्शन. जेव्हा मी बड्डेचा केक कापताना आरती केलेली, त्याच्यावर पण कमेंट होते मागच्या वेळी, माग गायच्या वाढदिवसच्या टायमाला, तर ताई कसं झोपलंय टोपा घालून दिदीचा, की उलटी आरती फिरवतीस नाही.
तू किती सजनी लगती है जी. टोपी हलवायची नाही. किशा, मी जाते. माझ्यावर भडकलीस ना, मी जाते आता, जाते. हम्म? टोपी कोण निघाले ते? मेरी दीदी की है वो तो दीदी की है दे दे. दीदी दीदी की है दे. नाही म्हणती बघा, नाही म्हणती. तर आता आपल्याला काय नाही. ए बेटा, खाशी आली. बघितलं का? ए जा, ती वाजवतोय ना. तुम्हाला सांगते, गायू काय करते? गंदी गई की जा, काम करते. हा, बजामध्ये म्हणते डिस्टर्ब होत आहे. ती मॅडम लोक आणि येतात ना शेजारचे वरचे की मॅडम, क्या कुछ मदत चाहिए तो कैसे हो, आ जाओ, बच्चों को भेज दो. ती येतात बघायला. बेल वाजवला, कोणे कोणे दरवाजावर म्हणती कोणे. आणि रात्री तुम्हाला सांगते, ब्लँकेट तिला आम्ही पॅन्टा घालून, हात मोजं घालून झोपवलेले आणि पायाचं सॉक्स घालून आणि पॅन्ट घालून. आणि रात्री उठली उठली तरी पण बघा दीड वाजले असते ती. ही जी धूळ उडली नाही का, असंच असतं बघा, लय ॲलर्जी आहे. तर रात्री उठून काय करते की ही काढून पाय ही खाली निघ ना, हे थोडंसं टाईट असतं ना, थंडीचे आहेत अं, पॅन्टा. तर म्हणती अं, अं, बसली. मी म्हटलं, काय झालं किशे? पप्पा लगेच बघितलं, पप्पा पलीकडं. ती म्हणले, काय झालं बिटू? बोलले, पॅन्टा निकालो पॅन्टा. ए की गुड मॉर्निंग करो. गुड मॉर्निंग एव्हरीबडी. नाही, जाते मी, जाते, बाय. हे बघा, हिटर लावलेला आहे आपला. आता काय नाही, निवांत व्हिडिओ बनवा. एवढा मोठा हॉल आहे, एवढे मोठे हॉल दोन दोन आहेत. रूम किती आहे, किचन किचन तर बघितलेलं आहे, रूम अजून पूर्ण दाखवलेलं आहे. हॉल किती आहे ती पण दाखवलेलं नाही. हा, डोळ्याचं आपण वर केलं ना, कसं करते बघा. क्या हुआ? अच्छा, इसके दे इसके दे इतने गेले सगळे के के दीदी स्कूल गई ना. दीदीची बॅग आहे म्हणते. बघितलं का तिथं बॅग बघून? दीदी की नहीं है वो पापा की है पानी की बो, बोतल. स्कूल गई दीदी, स्कूल गई. तर आपल्याला फॅन साफ करायचा आता. हा हा, चल चल चल, मी या जाऊया, चल. बघितलं का, ओढून घेतलं. तर बघितलं, आतापर्यंत खोकला होता का? नव्हता. ती उ- मी अं, ही केलं नाही का, फोल्ड केलं परत ही. आणि हा, वो चल रहा है ना. आता हीटर बंद करते. ती उठली ना, काय फेकून देईल. चला, हीटर बंद करू, कपडे धुयला टाकते. क्या हो रहा है? बंद करती हूँ ना, हीटर बंद करती हूँ अभी, बंद करती हूँ. बघितलं, हीटर बंद कर बोलते सासू.
सासू माझी सासू. किसुऱ्या खवा बनवते, उठ, तिला खवा देते. उठ गाय, उठ गाय. ओ नो, ओ लय आगाऊ. सुसू करते, उठ. नाही करत. सुसारी आहे. पप्पांना नेऊन मग अशी म्हणजे ड्युटीच्या आधी जायच्या आधी सुसू करून खेळून त्याच्या मांडीवर झोपून सोनू पिलूला म तिला असं वाटतंय मला का खाली सोडना. जुतं घालून सोडतो, सोडलं का नाही पाय असं असं करते, म्हणजे घाण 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 पडती, हात टेकतं. मग तिला अजून ही झालेलं नाही ना की ह्या फरशीवर मॅनेज कसं करू. तिला वाटतंय असं फिसलतंय तर पट पायर असं आणि पाय असं करून पडती खाली. पडल्यानंतर हात खाली टेकते का नाही, हाताला घाण लागतं. अजून साफसफाई झाली नाही आणि कुठलं त्याला आणि मॅनेज करायचं अजून शिकलेली नाही. त्याला दोन तीन दिवस लागते साफ केल्यानंतर पाय ठेवून ती शिकणार की कशी आहे काय आहे. तर चला कपडे बिपडे आणि तुम्ही काय काय करते. हिटर बंद करू. चला हिटर बंद करते मी. डावा हात उजवा हात कामच करणं झालाय आपला जयूचा तुमचा. चोर बघा, चोर चोर कसा करतोय किसोऱ्या बघा. पिकी गेली, पिकी गेली. इथंच ठेवते. ठेवलंय. तर चला थोडं बाहेर काय करतात बघा. चला हे बघा दरवाजा काय साफसफाई नाही केलेली. हां आपण खोलू, बाहेर जाऊ. धोती वगैरे टाकलेली, हे एवढं साफसफाई केलेली आहे मी. चाललेली आहे सगळ्यांची साफसफाई. हे पडलेलं आहे आपलं, पाणी मारायचं आहे, ह्याच्यात पाणी मारायचं आहे बघा. हे असं आहे इकडं वातावरण असं आहे. हे बघा आपापली कामात लागलेली आहे माणसं. दिसतंय का? किशोर क्या हो गया, क्या हो गया, क्या हो गया? हां काय म्हणते बघा, काय हो गया? अच्छा लग निकल रही है. बघ मी हात दरवाजा लावत होती ना. क्या हुआ? रुको रुको, ती नाही उतरत बरं का. आणि सगळं मॅनेज येतं तिला कराय. अच्छा अच्छा. गायला वाटतंय आजा बेटा आजा, थांबा आजा. गायला वाटतं ही कपडे धुयाचे आहेत. हे बघा आपले धुयाचे कपडे तिकडे ठेवते. तिकडे आहे राजा मी ही इथं ठेवते आता. हे सुकना झालंय तिथं. रुक रुक आले बेटा. गायला वाटतंय ही ना पप्पाची बॅग आहे, तर ह्याच्यात बॉटल टाकते. ही बघा सॉक्स, गायची टोपी, नुसतं इथंच बसून घातलेली सॉक्स इथंच आहे. उठलं येऊन बसलं या. पप्पाचं नाही बघ, पप्पाचं नाही. आणि बोटाला लावाय पण येणार झालंय. आज आज धुवून बसली जयू तुमची. गाईला वॉशरूम नेते, जेवण देते. ठीक आहे तर चला काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा, पप्पा का नाही आहे? थांबा, तिचं बघा काय बोलते. हा, पप्पा पशी जाऊ. आज बघितलं का? आता कुठं जाऊ मी घेऊन? कहा जाणार आहे? पप्पा पशी जायचं आहे. बघितलं का टोपी कशी होती? चल, पप्पा पशी जायचंय. मम्मा, पप्पा पशी जायचंय. अं? बुटा घाल मुझे, देखा, बुटा घाल मुझे. पाय पायात चप्पल घाल म्हणते. झाडू मारून बुट्टा घाल माझ्या मुझे. झाडू लगाव.
नाही.
त्याला गंदगी आवडत नाही माझ्यासारखी. दीदीच आहे वे. चला, बाय करतो. बाय, हॅलो, बाय. खवा खाते, वॉशरूम नेते. चला, पॅन्टा घालते वॉशरूम करून येऊन. हे बघा, हा पॅन्ट आहे. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. लव मी लव you बोलो. गंध गंध कसं झालं? हे तुम्हाला दिसते का? गंध आहे का हे? किती मला नाटक करते बघा. गंध नाही ते, कसलं गंध आहे? दीदीच आहे मध्ये दीदीचं. तर चला, काळजी घ्या. लय बोलतो, एवढं खुश वाटतं ना, इतकी बोलती. राजश्री पाहिजे होती. मम्माचं आहे, मम्माचं. ए, माझं पप्पा आल्या आल्या ड्युटीवरनं बॅग घेते. माझं पप्पा आलं म्हणते सोनू पिलं. माझं पप्पा आ गए, मेरे पप्पा आ गए. चल बाबा, बाय करतो. बाय. त्यांना पण करवत नाही. माझा सोना कुठं आहे म्हणताय. Love you everybody, love you. Good morning बोलो. ते बघा, नको म्हणते. अशी तिला आवड आहे. तर चला, काळजी घ्या, ठीक आहे. आणि नक्कीच कमेंटमध्ये सांगा, जयूची थोडीशी ही ती उचल, तिथं कर असं दांडगावपणा. मावशे, कुठं बसलाय तुम्ही? लवकर सांगा. जयूचं काम थोडं थोडं चाललंय, हे थोडंसं ही चाललेलं आहे. हाताला खूप लागलेलं आहे, दिसत ना तुम्हाला? खूप आतल्या साईडून पण लागलेलं आहे, दोन्ही साईडून लागले. म्हणजे आत म्हणजे पोटाच्या आतनं पूर्ण आत गेलेलं आहे. काय लागलं काय माहीत. काय काच कापली का चोथा कापला काय कळालं नाही. पण लगेच ताई तुम्हाला पण सांगते, जयूला थोडी माहिती हिंट द्या. माझे पप्पा आहे माझ्या. हे काळजी घ्या, धन्यवाद.